नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
विषय आहे आणि कट झाला असं मी तरी म्हणत नाही, कारण ते कुठंतरी वरिष्ठ स्तरावरचे नंबर 1चे नेते आहेत, त्यांचं बसूनच काहीतरी झालं असेल, थोडं थांबणं म्हणा किंवा नंतरचं कुठल्या पद्धतीनं काय न्याय द्यायचा, कारण भुजबळ साहेब हे काय किरकोळ नेते नाही आहेत, देश पातळीवरचे नेते आहेत, ओबीसी, आदिवासी, मागासवर्गीय सगळ्यांचे नेतृत्व ते त्या ठिकाणी जनरलचं नेतृत्व आणि एक सिनियर लीडरला बाजूला ठेवणं असा काही विचार होणार नाही.
मला एक साधा प्रश्न आहे की जशी नाराजी भुजबळ साहेबांची झाल्यानंतर काही उतावीळ कार्यकर्त्यांनी जोडो मारा आंदोलन केलं, भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अशा नाराज्या झाल्या. देवेंद्रजींच्या विरुद्ध तर कोणी रस्त्यावर नाही उतरलं चपला जोडो मारा आंदोलन करायला. शिंदे साहेबांच्या पक्षात अशा नाराज्या झाल्या, त्यांनाही त्यांच्या विरुद्ध कुठं आंदोलन दिसलं नाही. पण अजितदादांनी अन्याय केला ओबीसींवर आणि आता मारा जोडे. अहो, ही कुठली पद्धत आहे? हा कुठला महाराष्ट्र आहे?